शनिवारी रात्री साडेआठ वाजता अचानक जगभरातच महत्त्वाच्या शहरांमध्ये तासाभरासाठी अंधार दाटला. तासाभरासाठी या शहरातील महत्त्वाच्या वास्तू अंधारात गेल्या. निमित्त होतं ते अर्थ अवरचं. काय असतो अर्थ अवर आणि तासाभरासाठी वीज पुरवठा का खंडित केला जातो, पाहूया एक रिपोर्ट. दिल्लीतील इंडिया गेट, न्यूयॉर्कमधील एम्पायर स्टेट इमारत, रिओ दी जानेरोमधील येशू ख्रिस्ताचं भव्य स्मारक, पोर्तुगालमधील ऐतिहासिक वास्तू, किल्ले, साऱ्या युरोपमधील महत्त्वाच्या वास्तू, हाँगकाँगमधील भव्य इमारती, न्यूयॉर्कमधील महत्त्वाच्या इमारती, या साऱ्या शहरांमध्ये शनिवारी रात्री साडेआठ वाजता अचानक अंधार करण्यात आला. साडेनऊ वाजेपर्यंत सर्वत्र अंधार कायम होता. म्हणजेच जवळपास तासभर या महत्त्वाच्या इमारतींचा वीज पुरवठा खंडित करण्यात आला होता. निमित्त होतं अर्थ अवरचं. अर्थ अवर ही जागतिक स्तरावर आयोजित केली जाणारी एक पर्यावरणीय मोहीम आहे. दरवर्षी मार्च महिन्याच्या शेवटच्या शनिवारी रात्री साडेआठ ते साडेनऊ या वेळेत ही मोहीम साजरी केली जाते. जगभरातील महत्त्वाच्या ऐतिहासिक वास्तूंवरील वीज पुरवठा, विद्युत रोषणाई खंडित केली जाते. तसंच काही शहरांमध्ये नागरिकही उत्स्फूर्त सहभाग नोंदवत घरांची वीजही तासभर बंद ठेवतात. याद्वारे हवामान बदलाच्या समस्येबाबत जनजागृती आणि ऊर्जा बचतीचा संदेश दिला जातो. दोन हजार सातमध्ये ऑस्ट्रेलियाच्या सिडनी शहरात हा उपक्रम प्रथम सुरू झाला. त्यावेळी सिडनीच्या नागरिकांनी साठ मिनिटांसाठी विजेचा वापर बंद करून पर्यावरण संवर्धनाचा संदेश दिला. हा उपक्रम एवढा प्रभावी ठरला की आज जगभरातील एकशे नव्वदहून अधिक देश यात सहभागी झाले. या दिवशी एका तासासाठी रात्री साडेआठ ते साडेनऊ या वेळेत वीज पुरवठा बंद केला जातो. घरातील, कार्यालयातील अनावश्यक दिवे, पंखे, टीव्ही इत्यादी बंद ठेवले जातात. यात पर्यावरणपूरक जीवनशैली अंगीकारावी, प्लास्टिकचा वापर टाळावा, सौर ऊर्जेचा उपयोग करावा, सार्वजनिक वाहतुकीचा अवलंब करावा अशा सवयींचा पुरस्कार केला जातो. ऊर्जा बचतीसाठी कुटुंब, मित्रपरिवार आणि सहकाऱ्यांना जागरूक करावं. तासाभराच्या वेळेत निसर्गाशी नातं जोडण्याचाही प्रयत्न करावा. कुटुंबासोबत वेळ घालवावा. पृथ्वीवरील दिवे बंद झाल्यानं स्वच्छ आकाशात ताऱ्यांचं निरीक्षण करावं, स्वच्छंद फिरावं, ध्यानधारणा करावी असाही संदेश दिला जातो. या तासाभराच्या अर्थ अवरमुळे अनेक महत्त्वाचे बदल आपल्याला घडवता येतील. ऊर्जा बचत करता येईल. एका तासासाठी वीज बंद ठेवल्यानं मोठ्या प्रमाणात ऊर्जा वाचते. कार्बन उत्सर्जन कमी होतं. विजेच्या वापरावर नियंत्रण ठेवल्यास हरितगृह वायू उत्सर्जन कमी होतो. पर्यावरण संवर्धनाबाबत जनजागृती करता येते. लोकांना आपली जीवनशैली पर्यावरणपूरक करण्याची प्रेरणा मिळते. जगभर एकता निर्माण होते. या उपक्रमामुळे संपूर्ण जग एका उद्देशानं एकत्र जोडलं जातं.
मात्र अर्थ अवर हा केवळ एका दिवसाचा उपक्रम नसून पर्यावरण जपण्यासाठी असे अनेक उपक्रम रोजच्या आयुष्यातही राबवता येतील हे सांगण्याचा एक प्रयत्न आहे. ग्लोबल वॉर्मिंगच्या काळात अशा प्रकारच्या उपक्रमांची गरज अधिक भासतीये. ही महत्त्वाची शहरं रोज विजेशिवाय थांबू शकत नाहीत. मात्र आपल्या प्रत्येकाच्या आयुष्यात अनावश्यक ऊर्जेचा वापर टाळून आपण त्यात खारीचा वाटा उचलू शकतो असा संदेश देण्याचा अर्थ अवरद्वारे प्रयत्न केला जातोय. गेल्या काही वर्षांत लांबलेला उन्हाळा, अतितीव्र हिवाळा, हिमवादळं, महापूर, प्रचंड पाऊस, महाभयंकर वावटळी असे वातावरणातले बदल आणि त्यांचे भीषण परिणाम साऱ्या जगालाच भोगावे लागत आहेत. त्यावर अर्थ अवरसारखे छोटे छोटे प्रयत्न जागतिक स्तरासह वैयक्तिक पातळीवरही गरजेचे आहेत. तेव्हा कुठे आपली हिरवीगार सुंदर वसुंधरा कित्येक वर्ष हसती खेळती राहील आणि त्यावरील जीवन सुखावह होईल. Bureau report, N D T V Marathi.